नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी इंटर्नशिप प्रोग्राम बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. आपण जर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी इंटर्नशिप प्रोग्राम यामध्ये पहिल्या टप्प्यात सहाशे विद्यार्थ्यांची निवड केली जाणार. इंटर्नशिपसाठी विद्यार्थ्यांना वीस हजार रुपये स्टायपंड दिले जाईल. तर बातमी बघूया सविस्तरपणे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे मंत्रालय देशातील इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल अनुभवाची संधी उपलब्ध करून देणार आहे. उच्च शिक्षण मंत्रालय आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी खास इंटर्नशिप प्रोग्राम तयार केलेला आहे. मंत्रालयाने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाशी करार करून अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना इंटर्नशिप देण्याची योजना आखली आहे. ही इंटर्नशिप एक ते सहा महिन्यापर्यंत उपलब्ध राहणार आहे. इंटर्नशिपच्या काळात विद्यार्थ्यांना वीस हजार रुपये स्टायपंड दिले जाईल. I I T, N I T आणि ए I C T मान्यताप्राप्त अभियांत्रिकी संस्थांमधील विद्यार्थ्यांना या संधीचा लाभ देणार आहे. पहिल्या टप्प्यात सहाशे विद्यार्थ्यांची निवड केली जाईल. हा प्रयोग यशस्वी झाल्यास पोस्ट ग्रॅज्युएटच्या विद्यार्थ्यांसाठी ही संधी दिली जाणार आहे. सध्या देशात एकशे पन्नास महामार्गाचे कामे सुरू असून या ठिकाणी इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना काम करण्याची संधी दिली जाणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांना महामार्ग डिझाईन, बांधकाम प्रक्रिया, प्रकल्प नियोजन आणि आधुनिक अभियांत्रिकी तंत्रज्ञानाचा वापर कसा करता येईल याबाबतचा अनुभव, याबाबतचे मार्गदर्शन संधी मिळणार आहे. यामुळे आता इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना या प्रोग्राममध्ये इंटर्नशिप प्रोग्राम यासोबतच त्यांना प्रॅक्टिकल नॉलेज सोबतच वीस हजार रुपये स्टायपंडसुद्धा केंद्रीय केंद्रीय मंत्रालयाकडून देशातील इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी ही संधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितले आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.